नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण मकर संक्रांत विशेष, ज्याला लाडू बनवताना हाताला चटके बसतात त्याच्यासाठी आपण आज अर्धा किलोची तिळगुळ वडी अगदी सहज अशी बनवूया आणि अगदी मस्त होते, खुसखुशीत, अगदी अगदी सहज कोणालाही बनवता येईल अशी तिळगुळ वडी आज आपण बनवूया. आज आपण मकर संक्रांत विशेष, तर भरपूर जणांना काय होतं की लाडूच वळायला जमत नाहीत कारण हाताला चटके बसतात, तर त्याच लाडूच्या साहित्यापासून आपण आज तिळगुळाच्या छोट्या वड्या बनवूया, अगदी सहज कुणालाही बनवता येतील अशा. तर त्याच्यासाठी पहा, इथे मी एक वाटी असे तीळ घेतलेले आहेत आणि ह्याच वाटीच्या मापाने मी एक वाटी शेंगदाणे भाजून साल काढून घेतलेले आहेत आणि तीळही मी भाजून घेतलेले आहेत. तीळ कसे भाजायचे तर अगदी असे लाल होईपर्यंत तीळ भाजायचे नाही, कच्च्याच मोडीवर भाजायचे, म्हणजे अगदी tilachi vadi मस्त होते. आणि थोडे जर जास्त भाजले तर मग जरा कडवटपणा येतो म्हणून. तर हे दोन्ही जेवढं भरेल तेवढं मी गूळ घेतलेला आहे, कारण कसं समप्रमाणात घ्यायचं. ह्या दोन वाट्या आहेत तर दोन वाट्या मी गूळ घेतलेला आहे आणि इथे मी एक ते दीड चमचा तूप घेतलेला आहे. हे आपल्याला जेवढं लागेल तेवढंच वापरायचं. आणि इथे थोडासा खाण्याचा सोडा. तर आता आपण वडी बनवायला सुरुवात करूया. तर आता कढई तापत ठेवलेली आहे, तर त्याच्यात एक चमचा तूप घालायचं आणि तुपात ह्या गूळ घालायचा. याच्यात कसं पाणी वगैरे अजिबात वापरायचं नाही, नाहीतर मग गुळाला आपल्या चिकटपणा जास्त येतो. आणि गूळ थोडासा वितळेपर्यंत मध्यमच गॅसवर वितळायचा आणि जरा वितळला की मग मोठा गॅस केला तरीही चालतो. आणि हा गूळ मी चिक्कीचा वगैरे घेतलेला नाही, हा आपला साधाच गूळ आहे, चिक्कीचा घेतला तरीही चालतो. आता गूळ आपला वितळत आहे तोपर्यंत आपण शेंगदाण्याची थोडीशी मिक्सरला भरड करून घेऊया. आपण हे शेंगदाणे मिक्सरला असे जाडसर भर भरड करून घ्यायचे.
तर हे पहा, मिक्सरला अशी जाडसर भरड करून घेतलेली आहे. असे मोठे मोठेच करून घ्यायचे, अगदी बारीक नाही करून घ्यायचे. तर आता आपला गूळ पाहूया. तर गूळ वितळलेला आहे. तर आता मोठा गॅस करायचा आणि याचा पाक करून घ्यायचा. असा मोठा आता पातळ झाल्यानंतर मोठा गॅस केला की मग पटकन असा पाक तयार होतो. या वडीला जास्त वेळ लागत नाही, दहा मिनिटात तयार होते. तर मोठा गॅस करून असं फिरवत राहायचं. तर हे पहा, दोन ते तीन मिनिट मी मोठ्या गॅसवर असं शिजवून घेतलेलं आहे. तर आता आपण पाक तयार झालाय का बघूया. तर त्याच्यासाठी असं प्लेटीत पाणी घ्यायचं आणि असा पाक घालायचा.
आणि असं चेक करायचं. पूर्णतः गोळी अशी कडक झालेली नाही. हे पहा, आणखी चपटी होते. तर आपल्याला अगदी कडक असा पाक करून घ्यायचा आहे. आणखी एक मिनिटभर आता मी मध्यम गॅसवर याला परतून घेते. तर आता एक मिनिटभर झालेला आहे. तर आता परत आपला पाक पाहूया. तर परत आपण पहिलं केलं होतं तसंच करायचं. पाण्यात गूळ घ्यायचा आणि आता पहा, आता आपला पाक तयार होत आलेला आहे. हे पहा, पूर्ण तयार झालेला आहे. तर ही गोळी पूर्ण अशी कडक झालेली आहे, अगदी थोडीशी नरम आहे. तर हे पहा, अगदी टणकन असा आवाज येतोय. तर आता आपला पाक तयार झालेला आहे आणि आता आपण गॅस बंद करूया. गॅस बंद केला. आता याच्यात आपण ह्या खायचा सोडा घालूया. आता आपण खायचा सोडा घातल्यानंतर गुळाचा पाक पहा कसा फेसाळलेला आहे. याने मात्र अगदी खुसखुशीत आपली tilachi vadi अशी तयार होते. तर याच्यातच आपल्याला आता आहे शेंगदाणे आपण बारीक करून घेतलेले घालायचे आणि तिळही घालायचे आणि असं मिक्स करायचं. कारण काय होतं, खायचं सोडा घातल्यानंतर मिश्रण अगदी पटकन असं थंड होत नाही. तर आता सगळं आपण हे असं एकजीव करून घेऊया. आता मिश्रणही एकजीव झालेलं आहे. तर याला जास्त वेळ असं ठेवायचं नाही. तर आता मी हे मिश्रण पसरवण्यासाठी चॉपरला असं तूप लावून घेतलेलं आहे. आपण ताटावर पोळपाटावर करू शकतो, पण पोळपाट एवढा मोठा नसतो म्हणून मी चॉपरला लावलेला आहे. तर लाटण्याला आणि चॉपरला तूप लावून घेतलेलं आहे. तर आता आपण हे चॉपरवर पसरून घेऊया. तर आता हे आपण चॉपरवर घालूया. आता मी सगळं कढईतलं घालून घेतलेलं आहे चॉपरवर. तर आता आपण याला थोडासा थंड पाण्याचा हात लावायचा आणि असं, तर मी हातानं थोडंसं असं पसरून घेतलेलं आहे. तर लाटण्याच्या साहाय्याने याला आपण असं पसरून घेऊया, कारण असं लाटण्यानं जर पसरलं आणि मग हातानं आपण याला चौकोनी शेप देऊया. जास्त फास्ट करायची गरज नाही या प्रोसेसला, थोडी थोडी दमाने केली तरीही चालते. तर हे पहा, मी चॉपरवर अशी पूर्णतः चौकोनी अशी वडी लाटून घेतलेली आहे आणि आणखी आता ही गरमच आहे तोपर्यंत आपण याच्या अगदी छोट्या छोट्या वड्या पाडून घेऊया, कारण वाण द्यायला पण बऱ्या पडतात म्हणून छोट्या छोट्या अशा कापून घ्यायच्या. अगदी सहज ह्या कापल्या जातात. तर गरम असतानाच कापायच्या, म्हणजे थंड झाल्यानंतर त्या कापत नाहीत. आणि ह्या पहा उभं मी अशा कापून घेतलेल्या आहेत आणि करंजी कापायच्या चमच्याने अगदी मस्त अशा सहज कापता येतात, त्याला तर असं चिटकतही नाही अजिबात. हे पहा, पहा कशा मस्त अशा वड्या पडतात. तर या वड्या सगळ्या कापून झालेल्या आहेत आणि ह्या अगदीच अशा आत्ताच पहा अगदी सहज अशा निघतायत. पण आपण याला अर्धा ते पाऊण तास असंच ठेवून देऊया, म्हणजे अगदी मस्त आपले मोकळे मोकळे वड्या अशा तयार होतात.
हे पहा, आपली वडी थंड झालेली आहे आणि जवळजवळ अर्धा तास झालेला आहे, जास्त नाही. ही जितका वेळ तुम्ही जास्त ठेवता तितक्या वेळ अशी मोकळी मोकळी जास्त होते. तर हे पहा, अगदी अशी सहज या वड्या अशा निघतात, अजिबात ह्या चिटकत नाहीत. हे पहा, आणि ही तुम्हाला आत्ता जरी थोडीफार चिकट वाटली तरीही संक्रांतीच्या आधी एक ते दोन दिवस करायची. दोन दिवसात अजिबात याच्यात चिकटपणा अजिबात राहत नाही, अगदी मस्त अशा खुसखुशीत अशा वड्या तयार होतात. तर आपल्या तिळवड्या आता मकर संक्रांतीला वाटण्यासाठी किंवा खाण्यासाठी अशा तयार आहेत. तर आजची तिळवडीची जर रेसिपी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.